सोलापुरात होणाऱ्या पहिल्या महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीगची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. स्पर्धेची तयारी अंतिम टप्प्यात आहे. स्पर्धेचा उद्घाटन सोहळा दोन ऑगस्ट रोजी हरिभाई देवकरण प्रशालेत होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांच्या संघांमध्ये ही क्रिकेटची स्पर्धा तीन ऑगस्ट ते दहा ऑगस्ट दरम्यान सोलापुरातील दयानंद कॉलेजच्या ग्राउंडवर होणार आहे. स्पर्धेच्या उद्घाटनासाठी विविध साखर कारखान्यांचे संचालक तसेच चित्रपट आणि मालिकेचे कलाकार उपस्थित राहणार आहेत. आयोजक सुयोग गायकवाड यांच्या संकल्पनेतून ही क्रिकेट स्पर्धा महाराष्ट्रात पहिल्यांदाच आयोजित केली आहे.
नमस्कार सोलापूरकर, कसे आहात? मी समीर चौघुले.
नमस्कार, मी प्रसाद खांडेकर.
नमस्कार, मी नम्रता संभेराव.
मी येतोय तुमच्या सोलापुरात,
कारण दोन ऑगस्ट रोजी सोलापूरमध्ये होणार आहे
महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग म्हणजेच एम एस सी एलच्या ओपनिंग सेरेमनीसाठी,
जिथे गोडवा फक्त साखरेचा नाही तर भावनांचा देखील आहे.
ही स्पर्धा खास आहे, कारण इथे खेळ आहे आणि त्या खेळामागे आहेत आपल्या साखर उद्योगातील मेहनती हात.
प्रथमतः सुयोग भैया गायकवाड यांच्या विचारातून ही संकल्पना जन्माला आली आणि ती आता महाराष्ट्राचा अभिमान बनणार आहे.
कारण ही सुरुवात आहे इतिहास घडवण्याची. महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग पर्व सोलापूर दोन हजार पंचवीस.
चला तर मग दोन ऑगस्टला मैदानात भेटूया.
जय महाराष्ट्र. मी हेमल इंगळे येते आहे आपल्या सोलापुरात दोन ऑगस्ट रोजी हरिभाई देवकरण प्रशाला मैदान येथे. कारण आहे एम एस सी एल म्हणजेच महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीगची ओपनिंग सेरेमनी. कसं आहे, क्रिकेटवर प्रेम तर सगळ्यांचंच असतं, पण जेव्हा त्या खेळामागे असतो श्रमाचा आणि साखरेचं योगदान, तेव्हा ती लीग खास बनते, ती एम एस सी एल बनते. हे पर्व आहे गोड घामाचं आणि गोड भावनांचं. खूप खूप धन्यवाद सुयोग भैया गायकवाड आणि सीताराम महाराज साखर कारखाना खर्डी यांना या प्रेरणादायी संकल्पनेसाठी. सगळ्यांनी तयार व्हा, कारण आता मैदान तापणार आणि महाराष्ट्र गाजणार. भेटूया दोन ऑगस्ट रोजी हरिभाई देवकरण प्रशाला मैदान येथे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋता दुर्गुळे आणि मी येते दोन ऑगस्टला सोलापूरमध्ये सीताराम शुगर्स प्रस्तुत एम एस सी एल म्हणजेच महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग पर्व सोलापूरच्या भव्य ओपनिंग सेरेमनीसाठी, जी होणार आहे हरिभाई देवकरण प्रशाला मैदान येथे. गाईज, हा सोहळा फक्त क्रिकेटचाच नाही तर आपल्या आयुष्यात खरा गोडवा आणणाऱ्या साखर उद्योगातील अधिकारी ते मजूर ह्या सगळ्यांनी साजरा करण्याचा आहे. Thank you so much Suyogji Gaikwad, ज्यांच्या संकल्पनेतून ही क्रिकेट इतिहासाची नवीन पण गोड सुरुवात होणार आहे. आणि thank you so much मला तिथे बोलवल्याबद्दल. सो गाईज, मी येते दोन ऑगस्टला, तुम्हीही नक्की या.
नमस्कार सोलापूरकर, मी भाग्यश्री लिमये. मी येते आपल्या भेटीला आपल्या सोलापुरात आणि निमित्त आहे एम एस सी एलचं म्हणजे सीताराम शुगर्स प्रस्तुत महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीगचं. कारण ही लीग फक्त क्रिकेटचा जल्लोषच नाही तर आपल्या आयुष्यात खरा गोडवा आणणाऱ्या साखर उद्योगातील अधिकारी ते मजूर सगळ्यांनी साजरा करण्याचा सोहळा आहे. आणि या सोहळ्याच्या उद्घाटनासाठी शुभेच्छा देण्यासाठी मी येते दोन ऑगस्टला हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानात. Thank you Suyogji Gaikwad यांना की इतका सुंदर मेळ घडवून आणला उद्योग आणि क्रिकेट ह्यातला आणि याच्यात मलाही सहभागी केलं. सो धन्यवाद आणि भेटूच या दोन ऑगस्टला हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानात.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.